नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या draksh tomato sheti mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज तुम्ही बघू शकता, आज आपण आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये आहोत. तर आज आपल्या टोमॅटो प्लॉटला साधारणतः 38वा दिवस आहे. तर या 38व्या दिवसापर्यंत आपण साधारणतः 32 दिवसापासून काय फवारण्या घेतल्या याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये मुख्यतः आपण दोन फवारण्या घेतलेल्या आहे. तर याच्याविषयी व आपण एक ड्रिप ॲप्लिकेशन घेतलेलं आहे, याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपण आत्तापर्यंत आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये स्टेजवारीच ज्या ज्या पद्धतीचे आपल्या टोमॅटो प्लॉट स्टेजवारीच होत चालला आहे, त्यामध्ये आपण कोणकोणत्या फवारण्या घेतल्या आहे याविषयी आपण सविस्तर आपण डिटेल्स माहिती आपण देत आहोत. तर आपल्या टोमॅटो प्लॉटचे आपण स्टार्टिंगपासून व्हिडिओ टाकलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी बघितले नसेल अशा शेतकऱ्यांनी नक्की बघावे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यतः आपण 32व्या दिवशी 34व्या दिवशी आपण फवारणी घेतलेली होती. तर या फवारणीमध्ये आपण मेरिऑन व लिवोसिन या उत्पादनाचा वापर केलेला होता. तर मित्रांनो, ही फवारणी आपण कशासाठी घेतलेली होती याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, मेरिऑन आपण ह्या स्टेजेसमध्ये जी फुलकळी असते, ही फुलकळी मुख्यतः ड्रॉप होऊ नये यासाठी मेरिऑन अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या पिकावर काम करत असते. तसेच मेरिऑन हे डावणी, भुरी, गेरवा, लवकर येणारा करपा, गेरवा, लवकर येणारा करपा, लेट येणारा करपा या अशा रोगांवर, बऱ्याचशा रोगांवर हे मेरिऑन हे काम करत असते. यासाठी आपण मेरिऑनचा स्प्रे घेतलेला होता. त्याचमध्ये लिओसिनचा वापर केलेला होता. तर लिवोसिन आपण जे आपल्या टोमॅटो प्लॉटचे जे पेऱ्यातील अंतर या स्टेजेसमध्ये जास्त मोठे होत असते, तर आपल्याला हे पेऱ्यातील अंतर कमी राहून आपल्या टोमॅटोचा जास्तीत जास्त फुटवा निघाला पाहिजे यासाठी आपण लिओसिनचा वापर केलेला होता. तर मित्रांनो, आपण याचे प्रमाणबद्दल माहिती जाणून घेऊया. मॅरिऑन आपण साधारणतः 80 मिली 200 लिटर पाण्यासाठी आपण वापरलेले होते व लिवोसिन आपण 200 लिटर पाण्यासाठी आपण 150 मिली वापरलेले होते. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटची डेव्हलप कशी आहे. तुम्ही आता तुमच्या डोळ्यासमोर बघू शकता कशा प्रकारे फुलकळी आहे. त्याचनंतर आजची आपण मुख्यतः फवारणी घेतलेली आहे. तर आज आपल्या टोमॅटो प्लॉटला साधारणतः 38वा दिवस आहे. या 38व्या दिवशी आपण फवारणी घेतलेली आहे. या फवारणीमध्ये आपण स्कोर व कवच या दोन बुरशीनाशकांचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, स्कोर हे बुरशीनाशक आपल्याला गेरवा, करपा, लवकर येणार करपा, उशीर येणार करपा, लेट ब्लाईट अशा अनेक प्रकारच्या रोगांवर हे काम करत असते. त्यानंतर कवच पण आपल्याला अशाच रोगांवर, गेरवा, करपा यासारख्याच रोगांवर काम करत असते. तर या स्कोर कवचचे कॉम्बिनेशन फार अतिशय सुंदर आहे. या कारणाने आपण या दोन्ही उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर स्कोरचा मुख्यतः वापर या स्टेजेसमध्ये स्कोर पण आपली जी फुलकळी आहे ही ड्रॉप होऊन नाही देत, याच्यासाठी जी आपल्या या स्टेजेसमध्ये कूज होत असते फुलकळीची, मुख्यतः ती कूज होऊन नाही देत, यासाठीच आपण स्कोरचा वापर केलेला आहे. तर मुख्यतः मित्रांनो, टोमॅटोमध्ये आपल्याला जर भरघोस उत्पन्न काढायचे असेल तर त्याला आपल्याला टोमॅटोची सेटिंग ही फार महत्त्वाची असते व त्यासाठीच अशा उत्पादनाचा वापर केला गेला पाहिजे. तर आपण याचे प्रमाण जाणून घेऊया. स्कोर आपण साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी आपण स्कोर 100 मिली आपण वापरलेला आहे. त्याचमध्ये आपण कवच हे 200 लिटर पाण्यासाठी आपण 250 ग्रॅम आपण कवच वापरलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपला प्लॉट तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अशा स्टेजेसमध्ये आज आपला प्लॉट आहे. भरपूर शेतकरी बांधवांचा असा विषय होतो का स्टेजेसवर प्लॉट दाखवत नाही, काही कारणास्तव टोमॅटोमध्ये नाही व्हिडिओ काढता येत, त्यामुळे. त्यानंतर मित्रांनो, आपण जे ड्रिप ॲप्लिकेशन घेतलेलं आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या ॲप्लिकेशनमध्ये आपण टर्बो कॅल्शियम जे मान्सून क्रॉप सायन्सचे जे 40% टर्बो कॅल्शियम याचा वापर केलेला आहे. याचा वापर आपण साधारणतः 1 एकरसाठी आपण 2 किलो केलेला आहे, कारण याच्यात टक्केवारी फार जास्त प्रमाणात आहे, 40%, व हे एकदम आपल्या पिकात जलद गतीने लागण्याचे काम करत असते. त्यानंतर मित्रांनो, याचमध्ये आपण टेक्नो सॉईल हे मान्सून क्रॉपचेच उत्पादन आहे, या उत्पादनाचा वापर केलेला आहे. या उत्पादनाचा वापर आपण साधारणतः 1 एकरसाठी आपण 1 लिटर आपण या उत्पादनाचा वापर केलेला आहे. मित्रांनो, या टेक्नोसॉईलच्या वापराने आपल्या मुळ्यांची संख्यांची वाढ होते. त्यानंतर जे आपले खतं असतात, लिक्विड असतात, हे अपटेक होण्यास आपल्याला छान प्रकारे रिझल्ट या उत्पादनाचे भेटत असते. यासाठी आपण या उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जो कॅल्शियम, टर्बो कॅल्शियम वापरलेला आहे, हे आपल्याला फुलकळीसाठी जी कूज यासाठी जो आपला पंजा असतो याची कूज होत असते, पिवळं पडत असतो, याच्यासाठी आपण या उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.